बेडरूम. आपला ब्रो बघू शकता इकडं माल कालवतोय, लादला बाई.
जा रे तिकडे, जा रे तिकडे.
ये ये कडक मामाने, मामा कडक मामाने मावा भरलाय, मावा भरलाय, मावा नाही गुटखा, गुटखा नाही तंबाखू. त्यामुळे त्याच्यावर माल बसत नव्हता, तरी पण इथं कच्चा माल लावून ठेवलाय. तर गुड मॉर्निंग गाय, सकाळचे वाजलेत 8 आणि कालपासून कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं की 2 दिवसामध्ये मामाने हॉलच्या भिंती कव्हर केल्या आणि आजचा तिसरा दिवस आहे. भिंतीचं प्लास्टर आतमधून चालू आहे आणि आत्ता मामा एक बेडरूम कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. तर चला दाखवतो काल जे काम झालं होतं ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो, ठीक आहे. बघू शकता इकडून मामा बघा इकडे 8 मामा कडक मामाने, मामा कडक मामाने 2 दिवसामध्ये कव्हर केलं आहे हॉल. बघू शकता पूर्ण ही भिंत कव्हर केले, ही भिंत कव्हर केले प्लास्टरने आणि ही भिंत कव्हर केले, ठीक आहे. आणि ही आहे ती अर्धी केले, कारण इथे जे फाडी होती ना, कोडी फाडी लावले ती ओली होती ना, त्यामुळे त्याच्यावर माल बसत नव्हता, तरी पण इथं कच्चा माल लावून ठेवला आहे. आणि नंतर ही कव्हर झाल्यानंतर म्हणजे ऑलमोस्ट हॉल आमचा कव्हर झालेला आहे, बघू शकता चारी बाजूने, ठीक आहे. आणि रूममधलं सामान आम्ही इकडं सर्व काढून ठेवलं आहे किचनचा, ठीक आहे. आणि आत्ता बेडरूम आपला ब्रो बघू शकता इकडं माल कालवतोय, लादला बाई.
जा रे तिकडे, जा रे तिकडे.
ये ये. तर आज आमचा आहे ना हा प्लॅनिंग आहे की पूर्ण हा जो आहे पॅसेज रूमचा हा कव्हर करायचा आहे. बघू किती कव्हर होतोय, ब्लॉगमध्ये बनून राहा आणि आपण कामाला सुरुवात करणार आहोत, ठीक आहे. चलो.
ब्रो लास्ट. ठीक आहे, तर चला आता कामाला सुरुवात करूया आणि जे काही असेल ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेन. ठीक आहे, चलो. मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं पूर्ण जो रूम आहे तो कव्हर झालेला आहे प्लास्टर करून, बघू शकता. ठीक आहे, तर ह्या साईडचं जे वरचं पार्ट आहे ना तो ठेवला आहे, तो उद्या कव्हर करणार आहे चारी बाजूने. एक मिनिट, हां बघू शकता चारी बाजूने जो वरचा पार्ट आहे तो ठेवलेला आहे, तो उद्या कंप्लीट होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला जो हा वाला रूम आहे तो मामाने प्लास्टर केला आहे. एक दिवसात 4 भिंती पूर्ण प्लास्टर करून घेतलेला आहे आणि बाकीचा पार्ट आहे तो उद्या वाटतं इकडे सुरुवात करणार आहे. पूर्ण सामान आहे, त्यामुळे सामान ठेवायला जागा नाही आमच्या इथं. हे बघा दरवाजा बिरवाजा इथं ठेवले. ठीक आहे, आता सर्व ही आमची नायरीतली आई आले, बघू शकता. आहे काय बोलतेस? हा आहे बोलत का नाही? आहे बोलत का नाही? आईने तोंडामध्ये काय भरलंय? मावा भरलाय, मावा भरलाय, मावा नाही गुटखा, गुटखा नाही तंबाखू खाते, पान सुपारी खाते. ती चालली आता आंघोळीसाठी. ठीक आहे, पाणी तापवलं इथं, सध्या चूल बनवले. ठीक आहे, तर कॅमेरा थोडा असा ब्लर का दिसते का माहिती नाही. आणि इकडे मामा आणि ब्रो इधर गेम खेल रहे कॅरम.
यो.
ना आईने सध्या इथं किचनचं सामान मांडलेलं आहे आणि सोयाबीनची भाजी बनवते आहे.
हा बोल.
आठ आहे बोलते बोला. ठीक आहे, इकडे सोयाबीनची भाजी बनवते. ठीक आहे, तर आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक. हा मामा, आजचं काम कसं वाटलं?
कडक.
कडक ना पूर्ण, एक नंबर म्हणजे धुवा निघलाय.
एक नंबर मजा आली.
ठीक आहे, आता बाकीचं पुढचं उद्या काम दाखवतो. आणि बाहेरचं जेव्हा होईल ना, बाहेरचं जेव्हा होईल ना तेव्हा मी तुम्हाला एकदम चांगला म्हणजे पूर्ण व्ह्यू दाखवेन कसं आहे आतून बाहेरून.
आई थांब, उतरताना पाणी.
ठीक आहे, तर आज के लिए इतना काफी है.
तापू दे, तापू दे जरा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय बो.